शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोकड पालनातून दर महिन्याला पगारी उत्पन्न मिळविण्याचा विविध मार्ग. नक्कीच या व्हिडिओमध्ये आपणास बोकड पालन करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूयात महत्त्वपूर्ण माहिती. मथुरा हे उत्तर प्रदेशमधील एक सर्वज्ञात व प्रसिद्ध शहर आहे. मथुरा हे धार्मिक स्थळ म्हणून जनमानसात प्रसिद्ध आहे. तितकेच ते शेळींवरील संशोधनासाठी पूर्ण भारतातील शेळीपालकांमध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. कारण शेळी संशोधन केंद्र मथुरा येथील शास्त्रज्ञांनी अपार कष्ट व मेहनतीने बार्बेरी, जाखराणा व जमुनापारी जातींवर संशोधन करून मथुरा जिल्हा, उत्तर प्रदेश राज्यच नाही पूर्ण भारतातील शेतकरी व शेळीपालक यांना ह्या व्यवसायात यश मिळवून आर्थिक सुबत्ता मिळवून देण्याच काम केलंय. कमी खर्चात सुका चारा व खुराकचं नियोजन करून कमी कालावधीत शेळीपालनातून जास्तीत जास्त नफा कसा मिळवायचा यावर खूप उत्तम काम त्यांनी केलंय व उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा यासारख्या बऱ्याच राज्यातील शेतकरी शेळीपालकांना प्रचार, प्रसार व प्रशिक्षण देऊन संपूर्ण आहार व दूधवाढ, करडांची जलद वजनवाढ यांच सूत्र देऊन ह्या व्यवसायात क्रांती घडवून आणलीय. त्यामुळेच मागील आठ ते नऊ वर्षात उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा सारख्या राज्यात शेळी व बोकडांची वाढ झपाट्याने होऊन उच्च प्रतीच्या व आकर्षक शेळ्या व बोकड तयार करून या राज्यांमधील शेतकरी व शेळीपालक आपापल्या राज्यात तसेच दुसऱ्या राज्यांमध्ये विक्री करून भरमसाठ पैसा कमावताय आणि तेही प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला कमवत आहेत. कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे सत्य आहे. शेळी किंवा बोकड पालनातून प्रत्येक महिन्याला पगारी उत्पन्न कस शक्य आहे? शक्य आहे मित्रांनो, कसं शक्य आहे ते पहा. बोकड पालनातून दर महिन्याला पगारी उत्पन्न मिळतंय आणि ते करून दाखवलं आहे उत्तर प्रदेश, राजस्थान व पंजाबच्या शेतकरी व शेळीपालकांनी. याच उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात मागील काही वर्षांपासून रोज हजारो उच्च प्रतीच्या आकर्षक शेळ्या व बोकड राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब राज्यातून आयात केले जात आहे, तेही दुप्पट तीनपट किंमत देऊन. म्हणून आता वेळ आलीये महाराष्ट्रात अशा प्रकारे शेळीपालन व बोकड पालन करून दर महिन्याला पगारी उत्पन्न मिळविण्याची. आता वेळ आलीये महाराष्ट्रातील शेतकरी, शेळीपालक व बोकडपालकांनी व्यावसायिक होऊन भरपूर पैसा कमवायची. चला तर मग जाणून घेऊ आधुनिक बोकड पालनातून पगारी उत्पन्न कमवण्याचा महत्त्वपूर्ण मार्ग.
आधुनिक बोकड पालनाचा उद्देश काय पुढील प्रमाणे पहा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त नफा मिळवणे, कमी किमतीत योग्य करडांची निवड व खरेदी करणे, कमी जागेत जास्त करडांचे निरोगी संगोपन करणे, स्वस्तातला स्वस्तात चारा व खुराक वापरून पंचवीस ते तीस किलोपर्यंतची जलद वजनवाढ फक्त नव्वद दिवसात कशी करावी यांच महत्त्वपूर्ण रहस्य. योग्य नियोजन पद्धतीमुळे जोखीम खूप कमी. फक्त दोन तास वेळ देऊन दहा ते वीस करडांच्या तीन बेंच सांभाळणे सहज शक्य आहे. दर महिन्याला चार प्रकारे पगारी उत्पन्न कमवण्याची महत्त्वपूर्ण संधी. प्रत्येक महिन्याला पगारी व शाश्वत उत्पन्नाची सुवर्ण संधी. लेंडीखत प्रक्रिया व पॅकिंग विक्री करून महिन्याला अतिरिक्त उत्पन्न कमावणे. सोशल मीडियावर डिजिटल मार्केटिंग करून दर महिन्याला भेटी व प्रशिक्षणातून पैसे कमावणे. अतिरिक्त पगारी उत्पन्न कमविण्याचे मार्ग कोणते? कमी खर्च, कमी मेहनत, कमी जागेत व कमी वेळ देण्याची गरज, त्यामुळे हा व्यवसाय कोणीही करू शकतो. शेतकरी, तरुण शेतकरी, शेळीपालक, नोकर वर्ग, इतर व्यावसायिक, रिटायर्ड, गृहिणी, विद्यार्थी अशा विविध क्षेत्रातील लोक हा व्यवसाय करून भरपूर नफा कमवून यशस्वी होऊ शकतो. पुढील तक्ता पहा, सर्वांनी यांचा नीट अभ्यास करावा. बोकड पालनाचा एका गटाची सुरुवात करण्यासाठी पहिल्या महिन्यात दहा करडे खरेदी करायची व दुसऱ्या महिन्याला पण दहा करडे खरेदी करायची, तसेच तिसऱ्या महिन्याला पण दहा करडे खरेदी करायची आणि मग चौथ्या महिन्यापासून तुमचे उत्पन्न सुरू होणार आणि तिथून पुढे दर महिन्याला आपणास पगारी उत्पन्न मिळणार. ते कसे आपणास समजले असेलच. उदाहरणार्थ चौथ्या महिन्यात आपण दहा करडे विक्रीसाठी काढणार व दहा करडे नवीन घेणार. पाचव्या महिन्याला पण आपण दहा करडे विक्रीसाठी काढणार व दहा करडे नवीन घ्यायचे. पूर्णांक सहा दशांशव्या महिन्याला पण तसेच करायचे, दहा करडे विकायची आणि दहा करडे नवीन घ्यायची. अशा प्रकारे आपण नियोजन केल्यास आपणास प्रति महिना साठ ते सत्तर हजार रुपये महिना उत्पन्न मिळणार. ते दर महिन्याला आहे ना, मग भारी आयडिया. आता आपण पाहणार आहोत बोकड पालन व्यवसाय करण्यासाठी या पगारी उत्पन्नाचे अर्थशास्त्र. सुरुवातीला जर तुम्ही हा व्यवसाय केला तर किती भांडवल गुंतवणूक करावी लागेल, अर्थात इन्व्हेस्टमेंट किती करावी लागेल पाहूयात. तुमच्याकडे पुरेसी जागा जमीन उपलब्ध असणारच आहेत, त्यामुळे जागेचा खर्च वजा करता इतर खर्चाचा आपण विचार करणार आहोत.
करडांसाठी शेड म्हणजेच आपणास दहा करडाचे तीन गट बरोबर तीस करडे आपणाकडे असणार आहेत, त्यासाठी तीस हजार रुपये खर्च धरूयात. करडांना पिण्यासाठी पाण्याची टाकी लागेल, जवळपास पाचशे लिटरची टाकी चार ते पाच हजार रुपये ला धरूयात. करडांसाठी गव्हाण लागणार आहेत, एक गव्हाण दहा करडासाठी म्हणजेच तीस करडासाठी तीन गव्हाण आपल्याकडे असणे आवश्यक आहे. एका गव्हाणाची किंमत साधारणतः दोन हजार रुपये गुणिला तीन बरोबर सहा हजार रुपये खर्च गव्हाणसाठी लागणार आहेत. करडांना पिण्यासाठी पाण्याची भांडी दहा करडांना एक भांडे, तीस करडांना तीन भांडे म्हणजेच पाचशे रुपये खर्च लागणार आहेत. करडासाठी लाईट व फॅनची व्यवस्था करावी लागेल, त्यासाठी तीन लाईट तीन फॅन म्हणजेच साधारणतः खर्च तीन हजार रुपये लागेल. वरील संपूर्ण खर्च पकडला तर जवळपास पंचेचाळीस हजार रुपये पर्यंत जातो. परंतु ही एकदाच करावयाची गुंतवणूक आहे. तुम्ही शेड कसा बनवताय यावर शेडची बांधकामाचा खर्च अवलंबून आहे. आता आपण पाहणार आहोत प्रत्येक महिन्याला लागणारे खेळते भांडवल खर्च किती लागणार. सरासरी दहा करड्याची खरेदी करण्यासाठी एका करडाची किंमत साधारणतः दोन हजार रुपये प्रमाणे दहा करडाचे वीस हजार रुपये खर्च येणार. दहा करडाची खरेदी विक्री व वाहतूक खर्च प्रत्येक करडाचे शंभर रुपये दहा गुणिला शंभर बरोबर एक हजार रुपये खर्च येऊ शकतो. यामध्ये अंतर किती आहे हे आपण आपल्या मार्केटनुसार हा खर्च पकडायचा. त्यानंतर सुका चारा हिरवा चारा दर महिन्याला पाचशे किलो धरले तर पाचशे गुणिला तीन रुपये किलोने दीड हजार रुपये येतो. त्यानंतर तयार पशुखाद्य दर महिन्याला दोनशे पन्नास किलो आणल्यास दोनशे पन्नास गुणिला बावीस रुपये किलोने पंचावन्नशे रुपये येऊ शकतो. दर महिन्याला लसीकरण करण्यासाठी पाचशे रुपये खर्च. लिव्हर टॉनिक करिता दर महिन्याला एक हजार रुपये खर्च. जंतनाशक करिता पाचशे रुपये खर्च. इतर औषधांचा खर्च पाचशे रुपये. वीजबिलचा खर्च पाचशे रुपये. हा सर्व खर्च बेरीज केली तर एकतीस हजार रुपये पर्यंत दर महिन्याला येऊ शकतो. पहिले तीन महिने खेळते भांडवल टाकावे लागेल, नंतर चौथ्या महिन्यापासून खेळते भांडवल घरून टाकायची गरज नाही पडणार. तिसऱ्या महिन्याच्या शेवटी पहिल्या गटातील करडांची विक्री झाल्यावर नफा वेगळा काढून पहिल्या महिन्याचे खेळते भांडवल लावून पुढील गटाची खरेदी करायची आहे. आता आपण पाहणार आहोत नफा. तिसऱ्या महिन्याच्या शेवटी पहिल्या गटातील दहा करडे विक्री, लेंडी खत, भेटी व प्रशिक्षणातून मिळणारे मासिक उत्पन्न व नफा किती असणार पाहूयात.
बोकड विक्रीतून मिळणारे दर महिन्याचे पगारी उत्पन्न एक गटाचे दहा करडे, एका करडाची किंमत साधारणतः आठ हजार रुपये धरली तर आठ हजार गुणिले दहा बरोबर ऐंशी हजार रुपये मिळतात. लेंडी खतातून दर महिन्याला चार हजार रुपये. आपल्या शेडवरील आलेल्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन कमवता येणारे एकूण रक्कम दहा हजार रुपये. दर महिन्याला टोटल पगारी उत्पन्न चौऱ्याण्णव हजार रुपये इतका आहे. दर महिन्याला भांडवली खर्च टोटल एकतीस हजार रुपये. सर्व खर्च जाऊन मिळणार नफा त्रेसष्ट हजार रुपये इतका असेल. चौथ्या महिन्याच्या सुरुवातीपासूनच दहा करडांच्या गटापासून जवळपास नव्वद हजार उत्पन्न मिळवू शकतो व त्यातून महिन्याचे खेळते भांडवल तीस हजार वजा केले तर आपण साठ हजार मासिक पगारी उत्पन्न मिळवू शकतो. चौथ्या महिन्यापासून घरून भांडवल टाकायची गरज पडणार नाही. हे खेळते भांडवल पुढील गटाच्या करडे खरेदी, चारा, खुराक साठी वापरावेत आणि आपला व्यवसाय असाच पुढे नेत राहावा. मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यास आपण बोकड पालन व्यवसायातून शंभर टक्के यशस्वी व्हाल. ही माहिती आवडली तर इतरांना नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.